की जे Uniform Civil Code या आधारावर आतापर्यंतचे जे कायदे बनलेले आहेत ते बायस आहेत आणि जर ते बायस असतील तर तुम्ही शंका निर्माण करताय का संविधान निर्मात्यांवर?
संविधान निर्मात्यावर प्रश्न निर्माण करण्याचे काम करतायत. आमचं म्हणणं आहे की तुम्ही अशा पद्धतीचे प्रश्न कसे काय निर्माण करू शकतात?
Uniform Civil Code हे बायस आहे असं ते म्हणतात, तर मग उत्तराखंडमध्ये त्यांनी स्वतःच्या मॅनिफेस्टोमध्ये असं सांगितलेलं की Uniform Civil Code आपण ठेवला पाहिजे, आणला पाहिजे.
तुम्ही 75 वर्षे पूर्ण होत असताना त्याची जनजागृती करण्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये डायरेक्टली दुरुस्ती करण्याची आणि संविधान बदलाची भाषा करत आहात, तर याला आमचा ठामपणे विरोध आहे.
Uniform Civil कोडला आतापर्यंत ते प्रमोट करत होते, तर अचानक आज काय झालं की त्यांनी सेक्युलर सिव्हिल कोडबद्दल त्यांची भूमिका बदलली.
बांगलादेशमध्ये काय परिस्थिती आहे? जर या देशाचं संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे ते बदलण्याची भाषा कोणी करत असेल तर त्यांना आम्ही बदलण्याची ताकद ठेवतो.
आतापर्यंत कम्युनल भूमिका मांडत असणारे पंतप्रधान आपले आता सेक्युलर भूमिका मांडत आहेत.
आज भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावरनं आपलं भाषण जे आहे ते व्यक्त केलं आणि या भाषणामध्ये अनेक मुद्द्यांना त्यांनी हात घातला आणि यातीलच एक प्रमुख मुद्दा जो आहे, ज्या मुद्द्यावर आता देशभरामध्ये चर्चा सुरू झालेली आहे, तो मुद्दा म्हणजे Uniform Civil Code हे आता बदलून आता सेक्युलर सिव्हिल कोडवर आपण जाण्याची वेळ आलेली आहे, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य जे आहे आणि त्यांचं जे पूर्ण संपूर्ण भाषण आहे, या भाषणाला घेऊन आता देशभरामध्ये मोठ्या चर्चांना जे आहे ते उधाण आलेलं आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं Max Maharashtra बरोबर मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. आता आपल्यासोबत काही युवक आहेत, काही तरुण आहेत. आजचं नरेंद्र मोदी यांचं दिल्लीतील भाषण कसं बघतो या सगळ्या भाषणाकडे?
पहिला प्रश्न नरेंद्र मोदींना असा आहे की सेक्युलरिझम, धर्मनिरपेक्षता हे जेव्हा या राज्यघटनेमध्ये आलं आणि इथल्या डॉक्टर आंबेडकर असतील किंवा मग इतर जे राज्यघटना घडवणारे असतील त्यांनी सेक्युलरिझम जेव्हा आणलं तेव्हा त्याचा उद्दिष्ट हे स्पष्ट होतं की कुठल्याही प्रकारच्या जातीय आणि धार्मिक जो ताण आहे, जी इनइक्वॅलिटी आहे ते संपलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी तो मुद्दा समोर ठेवला. त्यासाठी Uniform Civil Code DRSP मध्ये पण त्यांनी ही मांडणी केली, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये त्यांनी मांडून ठेवले की Uniform Civil Code हे घेतलं पाहिजे, केलं पाहिजे. पण त्याचा आधार काय आहे? आता ते असं म्हणतायत की आम्हाला सेक्युलर Civil Code आणायचा आहे. Uniform Civil Code बेसिकली हे इक्वॅलिटीला प्रमोट करणारं आहे, पण हे सेक्युलर Civil Code काय आहे जे मोदी बोलतायत? आतापर्यंत कम्युनल भूमिका मांडत असणारे पंतप्रधान आपले आता सेक्युलर भूमिका मांडत आहेत, तर त्यांची परिभाषा काय आहे सेक्युलरिझमची, हा प्रश्न आहे मला त्यांना की त्यांनी परिभाषा सांगावी की सेक्युलरिझमची काय परिभाषा आहे. Uniform Civil Code हे बायस आहे असं ते म्हणतात, तर मग उत्तराखंडमध्ये त्यांनी स्वतःच्या मॅनिफेस्टोमध्ये असं सांगितलेलं की Uniform Civil Code आपण ठेवला पाहिजे, आणला पाहिजे आणि त्यांनी जेव्हा त्यांची सरकार आली तेव्हा पहिला त्यांनी जो बिल आणला तो Uniform Civil Code होता.
जर Uniform Civil Code पहिला बिल त्यांनी आणला आणि युनिफॉर्म सिव्हिल कोडला आतापर्यंत ते प्रमोट करत होते, तर अचानक आज काय झालं की त्यांनी सेक्युलर सिव्हिल कोडबद्दल त्यांची भूमिका बदलली, युनिफॉर्म सिव्हिल कोडबद्दल त्याची भूमिका बदलून सेक्युलर Civil Code आणायचा हे त्यांनी ठरवले. हा आपण त्यांची डेफिनेशन सेक्युलरिझमची काय आहे हे त्यांनी स्पष्ट करावी, असा हा पहिला मुद्दा आहे. आणि त्यात ते असेही बोलून गेले की जे Uniform Civil Code या आधारावर आतापर्यंतचे जे कायदे बनलेले आहेत ते बायस आहेत आणि जर ते बायस असतील तर तुम्ही शंका निर्माण करताय का संविधान निर्मात्यांवर, त्यांच्या नेचरवर, त्यांच्या विचारांवर शंका निर्माण करताय का, हा प्रश्न आहे त्यांना आणि या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आणि जर त्यांना संविधान बदलायची ही भूमिका त्यांनी ठाम केली आहे का? म्हणजे आतापर्यंत इलेक्शनमध्ये सुरू होतं की त्यांना संविधान बदलायचे, पण ते थेटपणे बोलले नाही. उलट समोर येऊन अमित शहा असतील, भारतीय जनता पक्षातले इतर नेते असतील, जे वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी टीव्हीच्या माध्यमातून, चॅनल्सच्या माध्यमातून असं स्पष्टपणे सांगितलं की आमची भूमिका संविधान बदलण्याची नाही. पण जर ते आज म्हणत असतील की आपल्याला Uniform Civil Code काढून सेक्युलर Civil Code आणायचा आहे, मग ही भूमिका काय आहे? ही भूमिका काय संविधान बदलण्याची आहे? हा दुसरा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे.
खरं तर आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी नरेंद्र मोदी यांचं लाल किल्ल्यावरचं भाषण जे आहे आता ते चर्चेत येऊ लागलेलं आहे. Uniform Civil Code जे आहे ते बदलून आता सेक्युलर सिव्हिल कोडकडे आपण जाण्याची वेळ आलेली आहे आणि पूर्वीचं जे Uniform Civil Code होतं याच्यामुळे देशामध्ये धार्मिक दृष्टिकोनातून तेढ निर्माण व्हायचा असं देखील त्यांचं वक्तव्य आहे. एकंदरीत त्यांच्या या भाषणावर आणि ह्या मुद्द्यावर तुम्ही कसं पाहता?
सर्वांना सप्रेम जय भीम. आत्ताच माझ्या मित्राने अतिशय अभ्यासपूर्ण अशी मांडणी केलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यातले जे मुद्दे आहेत ते मी रिपीट करणार नाही, परंतु मी माननीय पंतप्रधानांचं संपूर्ण भाषण ऐकलेलं आहे. त्याच्यातल्या इतर 2-3 मुद्द्यावरती मी बोलणार आहे. ते म्हणतायत की संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 75 वर्ष पूर्ण होत असताना आपल्याला त्याच्यामध्ये काहीतरी बदल करणं अपेक्षित आहे. माझा त्यांना प्रश्न आहे, त्यांनी सुरुवातीलाच बांगलादेशचा उल्लेख केला की बांगलादेशमध्ये काय परिस्थिती आहे. जर या देशाचं संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे ते बदलण्याची भाषा कोणी करत असेल तर त्यांना आम्ही बदलण्याची ताकद ठेवतो. ज्या पद्धतीने बांगलादेशमध्ये झालं ते सर्व विद्यार्थी शक्तीने केलेलं आहे. विद्यार्थी ताकदीपुढे अशी सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तशा स्वरूपाचं वातावरण यांना भारतामध्ये बघायचं आहे का? भारतीय संविधानाच्या बदलाची भाषा कोणीही करू नये, आमचा त्यांना सरळपणे इशारा आहे आणि हा विद्यार्थ्यांचा इशारा त्यांनी समजावा. दुसरी महत्वाची गोष्ट, ते म्हणतायत की 1 लाख जे काही तरुण आहेत ज्यांचं कसल्याही पद्धतीचं राजकीय बॅकग्राऊंड नाही, अशा लोकांना आम्ही राजकारणामध्ये घेऊ इच्छित आहेत. त्यांना आमचं सांगणं आहे, आम्ही दलित, बहुजन, शेतकरी, कष्टकरी, कामगारांची मुलं, आमचा कुणीही येतो गुरु नाही, आम्ही येतो आहोत, संघर्ष करत आहोत आणि संविधान बदलाच्या विरोधामध्ये येणाऱ्या काळामध्ये जे कोणी अशी भाषा करत असतील त्यांच्या विरोधात आम्ही काम करणार आहोत, संविधानाची जनजागृती करणार आहोत. सर्वसामान्य खेड्यागावात गावात जाऊन हे संविधान काय आहे आणि या लोकांची जातीय मानसिकता काय आहे हे समजून सांगण्याचं आम्ही काम करणार आहोत.
खरं तर नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट असा उल्लेख केला आहे की युनिफॉर्म सिव्हिल कोडमुळे देशामध्ये धार्मिक तेढ निर्माण होतोय आणि तो बदलण्यासाठी सेक्युलर Civil Code जे आहे ते आणलं पाहिजे, अशी त्यांची भूमिका आहे. मग तुम्हाला असं वाटत नाही का की सेक्युलर Civil Code यावं म्हणून?
त्यांची भूमिका ते म्हणतायत की त्याच्यामुळं देशाच्या संविधानावरती आता सिद्धांतने सांगितलं आणि संविधान निर्मात्यावर प्रश्न निर्माण करण्याचे काम करतायत. आमचं म्हणणं आहे की तुम्ही अशा पद्धतीचे प्रश्न कसे काय निर्माण करू शकतात, त्यालाच आमचा विरोध आहे. ते काय आणतील आणि कशाला नाकारतील हा मुद्दा आमच्यासाठी गौणच आहे. मुद्दा हा आहे की तुम्ही 75 वर्षे पूर्ण होत असताना त्याची जनजागृती करण्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये डायरेक्टली दुरुस्ती करण्याची आणि संविधान बदलाची भाषा करत आहात, तर याला आमचा ठामपणे विरोध आहे.
पण याच्या आधी देखील अनेक वेळा म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये, त्यांच्या सरकारच्या काळामध्ये संविधानामध्ये जे आहेत बदल म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहे, अनेक सुधारणा झालेल्या आहेत, तर त्या संदर्भात काय सांगाल?
त्या सुधारणा ज्या आहेत त्या त्या काळची ती परिस्थिती असावी. पाठीमागं काय झालंय हे आम्ही सांगू शकत नाहीत, परंतु इथून पुढं आम्ही एक सजग नागरिक म्हणून आमच्या समोर काय घडतंय याला आम्ही आमचा ठाम विरोध आहे. पाठीमागच्या पिढीने काय केलंय, त्याने किती विरोध केलाय, त्याने किती सहन केलंय, याच्यापेक्षा आता एक सर्वसामान्य विद्यार्थी आणि एक सामान्य नागरिक म्हणून आम्हाला ज्या गोष्टी योग्य वाटतायत त्याचा आम्ही मान्य करणार आणि विरोध करणार.
खरं तर अनेक संविधानामध्ये बदल जे आहेत ते याच्या पूर्वी देखील करण्यात आलेले आहेत. काळानुरूप बदल होणं गरजेचं आहे. आताच आपल्या मित्रांनी एका उल्लेख केलेला आहे. मात्र आता 75 वर्ष देशाच्या भारतीय संविधानाला होतं ते आपण तिकडे वाटचाल करतोय. मग या निमित्तानं एक कायदा बदलून दुसरा आणला जात असेल तर यात गैर काय?
संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्या मोदींनी पहिल्यांदा जे आपलं राम मंदिर गळायला लागलंय, आमच्या समस्त हिंदूंच्या भावना दुखावत आहेत, ती गळती पहिल्यांदा बंद करावी. ज्या संसदेमध्ये ते संविधान बदलण्याची भाषा करतात, ते आमचं संसद गळायला लागले ती बंद करावी, नाहीतर आम्हाला इथून Maharashtra तून बकेट त्यांना गिफ्ट द्याव्या लागतील. आणि जी माणसं संसद गळण्याची जी पाण्याची गळती ती थांबवू शकत नसतील, ते संविधान कसे काय बदलू शकतील? अजून मोदींचे हात तितकेसे बळकट व्हायचे आहेत ज्याने ते संविधान बदलू शकतील. आणि कावळ्यानं कितीही गरुड झेप घ्यायचं ठरवलं तरी कावळा गरुड झेप घेऊ शकत नाही, हे कावळ्यानं लक्षात ठेवावं. इथलं काँग्रेसने या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी असंख्य कष्ट केलेले आहेत आणि त्या काँग्रेसच्या या कष्टातून या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. हे स्वातंत्र्य कुणा अशा भक्तांच्या
नाही, स्वातंत्र्याचा मुद्दा नाहीये इथं.
ह्याच्यामुळे मिळालेलं नाही.
मुद्दा आहे की Uniform Civil Code जे आहे त्याच्यामुळे देशामध्ये धार्मिक तेढ निर्माण होत होते. आता ती बदलण्याची वेळ आलेली आहे आणि आता ते कोड जे आहे ते बदलण्याची वेळ आलेली आहे आणि आता सेक्युलर Civil Code जे आहे ते लागू करावं लागणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. याच्यावर काय म्हणणं आहे?
बरोबर. तर धार्मिक तेढ हे कोणत्याही कोडमुळे किंवा Uniform Civil कोडमुळे निर्माण होत नसून गोध्रासारखे हत्याकांड किंवा गुजरातसारख्या दंगली कुणी घडवल्या ह्याचं आपण विश्लेषण केलं पाहिजे. ज्या लोकांचे हात गोध्रा हत्याकांडात असू द्यात किंवा गुजरातच्या दंगलीत माखलेले आहेत, त्यांनी समतेच्या आणि त्यांनी हिंसाचाराच्या दंगली न घडवण्याची भाषा करणं हे मला अतिशय अयोग्य वाटतं. तर अशा लोकांनी पहिल्यांदा स्वतःचं विश्लेषण करावं, नंतर मग संविधान विश्लेषणाबद्दल त्यांनी भाष्य करावं.
एकंदरीत आजच्या नरेंद्र मोदी यांच्या भाषणाकडे तू कसं बघतो?
मला वाटतं की आजच्या भाषणामध्ये नरेंद्र मोदींनी कायमप्रमाणे नवीन मुद्दे, कायम नवीन मुद्दे मांडले आहेत. परंतु कायमप्रमाणे काही ठराविक मुद्दे असतात जे आपल्या देशाच्या समस्या आहेत, जसं की बेरोजगारी झाली आणि महागाई झाली, असल्या प्रकारचे जे प्रश्न तरुणाईसाठी महत्त्वाचे असतात त्यांच्याबद्दल यावेळेस देखील मोदी साहेब काय बोलले नाहीत आणि त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
खरं तर देशासमोर अनेक मुद्दे आहेत, अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावर बोलणं गरजेचं आहे. मात्र मोदी जे आहेत देशाचे पंतप्रधान, त्यांनी त्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. इतर गोष्टी ज्या आहेत त्या मांडलेल्या आहेत. शेवटचा प्रश्न, आजचा भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त जे पंतप्रधानांनी भाषण केलं आणि त्यात त्यांनी जे भाषणामध्ये मुद्दे मांडले, या मुद्द्यांचा सारांश कसा काढतो आणि काय सांगशील?
सगळ्यात महत्त्वाचं सध्याची परिस्थिती, भारताला 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत, तरी सुद्धा भारताची परिस्थिती बदलली का? नाही बदलली. आता आपण बघायला गेलं तर जो आत्तापर्यंत Uniform Civil Code होता, जो घटनाकर्त्यांनी आणला होता, तो योग्यच होता. त्याच्यापासून कोणत्याही प्रकारचा धार्मिक तेढ निर्माण होत नव्हता. आणि पण त्यांनी असं भाष्य केलं की याच्यामुळे धार्मिक तेढ निर्माण होतोय. ॲक्च्युअली हे खरं तर सरासर चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी जे आता सेक्युलरिझम हा शब्द वापरला, की सेक्युलर Civil Code जो काय असेल, या सेक्युलर सिव्हिल कोडची त्यांनी व्याख्या केलेली नाहीये. म्हणजे त्याच्या पाठीमागं नक्की त्यांचं काय षडयंत्र आहे हे आपल्याला कोणाला माहीत नाहीये. आणि ह्यांना अचानकच आतापर्यंत त्यांचं 10 वर्ष पाठीमागं पाहायला गेलं तर 10 वर्षापासून सरकार होतं. इतक्या दिवसात त्यांना समजलं नाही का की युनिफॉर्म सिव्हिल कोडच्या ऐवजी सेक्युलर कोड आणावा? नाही. पण आता त्यांचं पूर्ण बहुमता सरकार नाहीये, दोन कुबडे हातामध्ये घेऊन ते सरकार स्थापन केलेलं आहे. तेव्हाच त्यांना आता कळायला लागलं की आपल्याला हे बदलायचंय. पहिली गोष्ट, ह्यांचे जे बीजेपीचे असतील, जे नेते आहेत, त्यांनी सोशल मीडिया असेल किंवा बाकीचे न्यूज माध्यम असेल, त्या माध्यमातून त्यांनी संविधान बदलायची भाषा केलेली आहे.
पण आता आपण पाहायला गेलं तर नरेंद्र मोदीजीच्या आजच्या भाषणातून ते संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहेत असं माझा संशय आहे पूर्ण. त्यामुळे मला वाटतं की अशा प्रकारचं भाष्य करून हे स्वतः जातीय तेढ निर्माण करत आहेत, ते त्यांनी करू नये अशी मला त्यांची विनंती आहे माझी.
अशा प्रकारचं विधान करून तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न जे आहे ते पंतप्रधान करतात आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल शेवटचं?
मला या संदर्भात बोलायचं झाल्यास मी अनेक मुद्दे मोदी साहेब आपल्या भाषणात घेत असतात, पण प्रमुख मुद्दे असे की नवीन मुद्द्यांकडे लक्ष देत असताना तुम्ही जुने मुद्दे विसरता कामा नये. अजूनही मणिपूर जळत आहे किंवा तेथील परिस्थिती अजूनही बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे, अजूनही त्यावर चांगले उपाय शोधलेले नाही. तसेच नुसत्या मुद्द्यांवर बोलताच कामा नये की त्याकडे चांगले लक्ष दिले गेलं पाहिजे आणि अजूनही जे कलकत्त्यात घडलंय अशा गोष्टींवर तत्परतेनं कारवाई केली पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
खरं तर देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून आपलं जे भाषण आहे ते भाषण दिलं आणि या भाषणामध्ये अनेक मुद्द्यांवर त्यांनी आपलं भाष्य केलं आणि देशामध्ये आता 75 वर्ष भारतीय संविधानाला पूर्ण होत असताना Uniform Civil Code जो आहे तो बदलून आता सेक्युलर Civil Code करण्याची वेळ आलेली आहे. Uniform Civil कोडमुळे देशामध्ये धार्मिक तेढ निर्माण होतोय अशा पद्धतीचं त्यांचं जे वक्तव्य आहे या वक्तव्यावर नेमकं तरुणांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा आपण आज प्रयत्न केलेला आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, Pune.